mejwani mejwani mejwani,
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त, सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani, khamang mejwani.
mejwani.
याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार मैत्रिणींनो, khamang मेजवानीच्या khamang एपिसोडमध्ये मी ज्योती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. गणपती बाप्पा तर आहेतच, सगळीकडे अगदी प्रसन्न वातावरण आहे. त्यात अगदी गोडाधोडाचे पदार्थ सुद्धा आपल्याकडे होतच असतात. आपण सुद्धा आज एक गोडाचा पदार्थ घेऊन आलोय. आपल्याला आपली मैत्रीण आज गोड पदार्थ करून दाखवणार आहे. आपण आज आलोय पेणमधल्या कासाराळी येथे आपल्या नवीन मैत्रिणीला भेटायला. चला त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार वहिनी.
नमस्कार, मी स्वाती आनंद समळे.
आपलं
आज आपण गणपती बाप्पासाठी जे काही खास पदार्थ असतो तो म्हणजे Modak. Modak लाडू म्हणजे अगदी गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ.
बरोबर.
पण सगळेच जण Modak करतात पण असं नाही, कारण की प्रत्येक गृहिणीला Modak येतोच असं नाही.
हां.
पण मी आज जे Modak करून दाखवणार आहे ते बिन साच्याचे, म्हणजे मी स्वतः हाताने केलेले Modak करून दाखवणार आहे. आणि आपण मोदकामध्ये चव भरतो, तो चव काय आपण फक्त गूळ नारळ एवढंच करतो, पण मी ह्या चवामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर, खसखस आणि ड्रायफ्रूट पण टाकणार आहे.
हं. हं.
म्हणजे त्या मोदकांना अजून काहीतरी स्वादिष्टपणा आणि एक वेगळी रुची येणार आहे.
ओके. अच्छा.
मग आता आपण चव करूया.
हो हो, नक्कीच. आता Modak तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे करतोच हो. आपल्या गणपती बाप्पाला खुश करायला आज आपण करतोय उकडीचे Modak. सगळ्यांनाच नाही जमत हाताने करायला, आपल्या वहिनी आपल्याला ती टेक्निक आज शिकवणार आहेत. आपण साहित्य काय काय घेतलंय?
चवसाठी ओलं खोबरं, गूळ, ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूटमध्ये काजू आहेत, मनुके आहेत, जायफळ, वेलची पूड, खसखस आणि हे तेल आणि तांदळाचं पीठ.
आपण आता आधी चव करतोय ना?
चव करतो.
ओके. हे सुद्धा प्रमाण व्यवस्थित जुळावं लागतं ना, म्हणजे जास्त पातळ वगैरे चव झाला तर Modak बिघडू शकतो ना?
हो, Modak बिघडू शकतो.
हम्म, हम्म,
आता आपण एक वाटी नारळाचा चव घेतलेला आहे खोवलेला, त्याच्याच प्रमाणात एक वाटी गूळ घेतलेला आहे आपण.
हम्म. ओके.
गूळ खिसून घेतला तर चव पटकन केला जातो, म्हणजे चव पटकन गूळ वितळतो आणि पटकन चव तयार होतो,
हां, बरोबर. आणि मग पाक सुद्धा असा घट्ट.
पाक सुद्धा पटकन तयार होतो.
हां.
गुळाचा खडा असेल तर तो वितळायला वेळ लागणार, म्हणजे चव पटकन होणार नाही, म्हणजे वेळ जाणार आपला.
हम्म. बरोबर.
एक तर गणपतीचा दिवस असतो पहिलाच, आपल्याला एक तर घाई असते, पूजा करायची असते, आरतीची घाई असते, त्यामुळे जेवणाची तर खूपच घाई असते.
हम्म. हो हो. हम्म. हो हो
आणि Modak लाडू म्हणजे जरा वेळ जाणारा पदार्थ आहे आणि हाताने करणार म्हणजे त्याला वेगळी रुची, वेगळा आकार, म्हणजे अजून वेळ जाणार.
हो.
त्यासाठी आपल्याला पटपट काहीतरी करायचं असतं, म्हणून गूळ खिसून घेतला तर चव पटकन होणार आहे.
बरोबर. हं, हं, हं. आणि किसलेला गूळ असला की खोबरं सुद्धा जास्त शिजत नाही ना, पटकन होऊन जातं.
हां, पटकन होतं ना.
बरोबर. तो पूर्ण वितळवून घ्यावा लागेल ना आपल्याला?
हां हां
सो असं म्हणतात की पातळ झाला तरी Modak फुटतो ना?
हो, कारण की तो पातळ जर गूळ जास्ती झाला तर त्या मोदकाची रुचीच जाणार ना.
हं. बरोबर.
आपण वाफ घेताना तो Modak असा फाटणार, मग मोदकाला आकार काही राहणारच नाही.
फाटणार. बरोबर. म्हणजे हे प्रमाण चवीसाठीच नाही तर Modak अगदी पद्धतशीर होण्यासाठी सुद्धा महत्वाचं आहे, त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायला हवं आहे. गूळ.
आता गूळ आणि खोबरं आपलं एकत्र झालेलं आहे, म्हणजे आपला चव तयार आहे.
ओके. हां हां.
आता आपण हा चव बाउलमध्ये काढून घेऊन त्यात आपल्याला मी जे सांगितले आपण वेलची पूड, जायफळ पूड, खसखस, खसखसने जरा वेगळं काहीतरी स्वाद येतो, आणि आपण ड्रायफ्रूट टाकणार आहोत.
हां. बरोबर. खमंग होतं ना खसखशीने अगदी?
खमंग, हां, आणि खसखसने जरा छान वाटतं खातानाही जरा मजा येते ना.
हां. हं. तर काढून घेऊया का आपण हा?
हां, आपण काढून घेऊया ना.
म्हणजे हे गार झाल्यानंतर बाकी सगळं टाकायचं आहे का त्यात?
हां, आता तोपर्यंत आपण उकड घेऊया ना, म्हणजे आपला चव सुद्धा गार होईल ना थोडा.
अच्छा. गार होईल. हां, बरोबर.
आता आपण चव तयार केलेला आहे. हां, आता आपण त्या स्वादिष्टासाठी वेलची पूड, जायफळ पूड टाकणार आहोत.
हं. अच्छा. ही मिक्सरमध्ये वाटून घेतलंय का तुम्ही?
हां, आपण ही बारीक करून घेतलेली आहे.
हं, हं.
ही खसखस आहे, खसखसने थोडी वेगळी स्वाद येतो, रुची येते आणि जरा चव पण छान लागते.
हां. हां. बरोबर.
आणि आता हे ड्रायफ्रूट आहेत, ह्याच्यात बेदाणे आहेत, काजू आहेत.
हं.
काजू आपण हातानेच तुकडे करणार आहोत, कापून घेण्यापेक्षा ती जरा आपल्या हाताची स्वादिष्टपणा आणि हाताने जे काही करणार आहोत ते आहे,
म्हणजे असं खाताना सुद्धा थोडं जाडसर असेल आणि दाताखाली आलं तर अजून छान लागेल ना?
अजूनच मजा येते ना. मग त्यांनी सुरीने बारीक केलेले कसे पातळ होतात, हे कसे जरा जाड, म्हणजे आपल्यालाही थोडीशी मजा वाटणार.
हां. पातळ होत. हां, आणि मग टाकले म्हणजे ते असं स्पेशली कळलं पाहिजे ना खाणाऱ्याला की आपण काजू टाकले आहेत.
कळलं पाहिजे ना आपल्याला की हां. आणि नाही घरात सगळ्यांना कळायला हवं ना की बाबा चव मध्ये काय टाकलंय आपण, मग त्यांना कळणार नाही.
हां, बरोबर. <chuckles>
हे काय मला माहित असेल की मी कापून टाकले, पण सगळ्यांना खाताना कळायला हवं ना.
हं. बरोबर, बरोबर.
आपला चव तयार आहे.
ओके.
आपण उकड सुद्धा घेणं खूप महत्वाचं असतं.
हं, हं.
उकड चांगली आली तर आपला Modak लाडू छान होणार आहे. म्हणजे उकडीचंही एक प्रमाण असतं, एक पेला आपण पाणी घेतलं तर एक पेलाच पीठ घेणार, आणि जर आपलं पाणी जास्ती झालं तर आपली उकड पातळ होणार, म्हणजे आपला लाडू होणारच नाही.
बरोबर. बरं.
त्यामुळे आपण हाताने करणार म्हणजे त्याचा एक जास्ती महत्वाचा आहे की आपली उकड खूप महत्वाची आहे.
हं. बरोबर.
उकड जर आपली छान झाली तर आपला लाडू छान होणार आहे, नाहीच तर मग कोणालाच खायला मिळणार नाही, बरोबर ना.
आणि ते पीठ व्यवस्थित मळून झालं की त्याला आकार द्यायला बरं पडतं ना?
मळून घ्यायला हवं. हां, आणि पातळ झालं त्याला आकारच येणार नाही आणि मग खायलाच मिळणार नाही, त्यामुळे गणपती बाप्पालाही मिळणार नाही.
नाही देता येणार. बरोबर.
त्यामुळे आपण आपली पहिली उकडच खूप छान झाली पाहिजे.
<chuckles> हो.
मी एक बाउल पाणी घेणार आहे आता,
हं, हं.
त्यामध्ये चवीसाठी मीठ टाकणार आहोत आपण थोडं,
अच्छा. मीठ थोडंच ना, म्हणजे
थोडंच एकदम. आता आपण तेल टाकणार आहोत.
तेल.
हां, तेलाने उकड आपली छान होते आणि त्या उकडीला एक मस्त आकार येतो आणि ती गुळगुळीत आपलं पीठ जी उकड असते ना ती अशी छान तेलकट आणि गुळगुळीत दिसते, त्यामुळे लाडवालाही छान असा मस्त कलर येतो, म्हणजे एकदम सुंदर होते आणि उकड पण छान आणि वास येतो खूप छान तेलाने.
तेल कशासाठी आपण टाकणार? अच्छा. अच्छा. हां हां, बरोबर.
आणि तेल टाकल्यामुळे त्याला एक उकडही आपली सुंदर होणार आहे, स्मूथनेस.
म्हणजे एक स्मूथनेस येईल ना पिठाला?
हा, आणि पीठही आपलं खूप छान दिसतं त्यामुळे आपण तेल टाकलेलं आहे थोडं.
हां. हम्म. आणि मला वाटतं आपण ज्या पाकळ्या मोदकाच्या करतो त्या तुटू नये म्हणून तेलाने जरा चिकटपणा येतो ना त्याला.
हां हां, म्हणजे त्याला थोडा चिकटपणा पण येतो ना.
हां, बरोबर.
आता आपलं पाणी उकळलेलं आहे, आता आपण पीठ टाकणार आहोत.
हां. ओके.
आपण पीठ टाकलेलं आहे.
हम्म.
आता ह्या पिठाला थोडीशी वाफ आली पाहिजे, कारण आपल्याला चिकटपणा तर हवाच, नाही तर लाडू होणारच नाही.
अच्छा. बरोबर. हम्म.
त्यासाठी मी थोडा वेळ एक 2 सेकंद झाकण ठेवणार आहे, म्हणजे त्या पिठाला थोडी वाफ येईल.
अच्छा. बरं.
आणि वाफ आली की आपण गॅस घालवणार आणि गरम गरमच उकड आपण मळून घेणार आहोत, म्हणजे जरा ती पटकन छान मळली जाते.
अच्छा, आणि मग गुठळी राहत नाही ना?
हां, गुटळी राहत नाही, गुटळी राहिली तर लाडू होणारच नाही ना आपला.
बरोबर, लाडू फाटेल, लक्षात ठेवा मंडळी.
हां,
हे थोडंसं थंड होत आहे तोपर्यंत आपण वहिनींशी गप्पा मारूया. बरं, मला सांगा वहिनी, तुमचं माहेर कुठलं?
पुन्हा
पुणा. अच्छा, म्हणजे पुण्याला तर अशा पारंपरिक रेसिपीज अगदी.
खूपच असतात आणि तिथे पारंपरिक पद्धती तर खूपच जपल्या जातात, त्यामुळे म्हणजे Modak लाडू हा वगैरे प्रकार म्हणून तर मी आधीच शिकले होते, म्हणजे मला येतच होतात.
हां. हम्म. अच्छा.
आणि का असतं म्हणजे साचा म्हणून तर ते हाताने का करणार आहे मी, की ती एक वेगळी खासियत की हाताने केलेल्या आपण मोदकाच्या ज्या कळ्या असतात, पाकळ्या, त्या सुंदर दिसतात. साच्याचा काय सगळ्यांनाच जमणार आणि साच्याचा काय की आपल्याला तो लगेच ओळखूच येतो, पण हाताने केलेला आणि त्याच्या ज्या पाकळ्या येणार त्या जरा बघायलाही आणि आपल्यालाही छान वाटतात. म्हणजे ती पुण्याची एक खासियत आहे असंच सांगायला लागतं.
अच्छा, मग कोणाकडून शिकला तुम्ही? आईनी वगैरे असं शिकवलंय का?
हो हो, आईकडे शिकले.
अच्छा, आणि मग सासूबाई खुश झाल्या असतील ना? म्हणजे Modak ज्या गृहिणीला येतात त्या सुनबाईवर सासूबाई नेहमी खुश असतात, हो ना?
हो एकदम.
<laughs> अच्छा, आपलं वाफलंय का पीठ?
हो, वाफले आता. आता आपण उकड घेतलेली बरोबर, त्याचा हा गोळा तयार झालेला आहे, कसा छान चकचकीत दिसतोय, पण तेलामुळे त्याला छान स्मूथपणा आलेला आहे.
हम्म. हो. बरोबर.
आता आपण ह्याचा गोळा छोटे छोटे गोळे बनवून हा चव आपण त्यात भरणार आहोत, बरोबर.
अच्छा. हो.
आणि आता आपण Modak लाडू तयार करणार आहोत.
ओके. आणि अगदी गुठळी काढून घेतली ना पूर्ण मळून मळून?
हो, आपण पूर्ण गुठळी काढून तो मऊ मळून घेतलेला आहे, त्यामुळे आता लाडू करायला आपल्याला खूप सोपं जाणार आहे Modak लाडू करायला.
मऊ मऊ मळून घेतली. सोपं. बरं. आपण भाकरीला साधारण उकड काढतो तशीच काढली आपण.
हा, तशीच काढली आपण, पण आपण भाकरीला उकड घेताना तेल टाकत नाही, आपण ह्याला तेल टाकलेलं आहे.
हां, याच्यात तेल घातलं.
आता मी हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे, म्हणजे ती आपल्याला पीठ थोडंसं चिकटणार नाही, नाहीतर मग खडबडीत होईल ना थोडा.
हां. आपण हा गोळा घेताना सुद्धा साधारण म्हणजे हां, आणि चव आतमध्ये किती भरतोय त्यावरही आहे ना, नाही तर नुसतं कधी कधी पीठ लागतं.
आपल्या ह्याच्याप्रमाणेच घ्यायला हवा. हां हां, नाही तर नुसताच पीठ असून उपयोग नाही, मग ते खाताना मजा येणार नाही.
हां, बरोबर. आणि ह्यात सुद्धा आपण थोडं मीठ घातलंय त्यामुळे त्या ह्याला सुद्धा थोडी चव अशी आलेली आहे.
हां, चव असणार आहे.
हे आपण पिठासाठी काही वेगळे तांदूळ वापरलेत का? म्हणजे काही जण बासमतीचे वगैरे उकडीचे Modak बनवतात असं काही?
हां, आम्ही ह्याच्यासाठी बासमती खास दळून आणलेले होते, त्यामुळे त्याला स्वाद पण छान आलाय आणि जरा वेगळं काहीतरी आपण खाताना, ते काय आपण नेहमी करत नाही, त्यामुळे जरा वेगळं काहीतरी
हां. हो, आणि उकडीचे Modak बासमतीच्या सुगंधाचे खूप सुंदर लागतात.
खूप सुंदर लागतात. हां,
बरोबर.
आता आपण ही पिठाचा गोळा करून त्याची पाळी करणार आहोत.
हं, हं.
म्हणजे आता आपण ह्याला पाळी करून मग त्याला आकार देणार आहोत आणि नंतर चव भरणार आहोत.
अच्छा. ओके. म्हणजे खरी तर ही टेक्निक आहे, ही प्रत्येकाला जमायला हवी तर Modak जमला.
हां, तर Modak जमला आपल्याला.
<chuckles> हे आणि आपल्याला पातळ करून घ्यावं लागेल ना, म्हणजे
हां, मग ते जाड काय नुसतं पीठ लागणार, मग ते खाताना मजा येणार नाही.
पीठ पीठ लागणार. बरोबर, बरोबर. हे आजकाल सगळ्यांना असं साच्यामध्ये केलं, बंद केला साचा, झालं.
हां, की झालं.
हे
हे म्हणजे असं अगदीच खूप थोडे जण करतात आता, त्यामुळे ही मजा जरा वेगळी असते.
हां. हो, हो.
आता ही आपली पाळी झालेली आहे, मी ह्याला छान आकार देणार आहे.
हं. अच्छा. आधी या पाकळ्या करून घ्यायच्या का आपण? ओके.
हां, म्हणजे आपल्याला थोडंसं जास्ती त्या पाकळ्या छान राहतात म्हणून.
अच्छा, अच्छा. वाह! खूपच छान. आणि हे अगदी हलक्या हाताने करावं लागतंय ना? हं.
आता आपण हा चव टाकणार आहोत.
अच्छा. हे टाकताना सुद्धा फाटला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची ना?
खूप हलक्या हाताने त्याला आपण आता पूर्णपणे हे करणार आहोत,
हं. ओके. वरच्या बाजूने आपण तोंड बंद करून घेतो त्याचं.
बंद करणार आणि मग त्याला पूर्ण वरती आकार येणार मोदकाचा,
हां, बरोबर. आणि ह्या पाकळ्या तुम्ही जितक्या करता तितक्या त्या मोदकाचा आकार सुंदर येतो ना?
छान दिसतो. हां
अगदी लांब लांब पाकळ्या असतील तर तो Modak तितकासा उठून नाही दिसत ना?
हां,
हं. हे वरचंही जोडण्याचं एक टेक्निक आहे.
टेक्निक आहे, नाही जुळला तर तो फुटणार ना उकड घेताना.
हां, बरोबर, बरोबर. वाह! खूपच छान. अरे वाह! क्या बात है! अगदी प्रॉपर Modak पात्र वगैरे ना?
हो, ते आमच्या सासूबाईंच्या काळातलं आहे. म्हणजे आमचे मामा आहेत ना, ते हे स्वतः भांडी विकतात, त्यामुळे त्यांनी सासूबाईंना दिलेलं ते भांडं आहे, त्यामुळे ते अजूनही आमच्या घरात आहे, त्यामुळे ते छान बघायला मिळतंय.
हां. अच्छा. हं.
आणि मेन म्हणजे आम्ही स्वतः त्वष्टा कासार, त्यामुळे आमच्याकडे ही भांडी बनवली जातात.
हो आणि
ॲक्च्युली आधी इथे सुद्धा ही भांडी बनवली जायची, त्यामुळे हे भांडी आमच्याकडे आहेच.
अच्छा. हं. अरे वाह!
त्यामुळे हे माझे मामा सासरे त्यांनी सासूबाईंना दिलेले भांड आहे, त्यामुळे ते आम्हीही अजून जपून ठेवले, त्यामुळे ते छानच वाटतं.
हं, नाही आणि म्हणजे तुम्ही हाताने अगदी प्रॉपर Modak बनवले आणि Modak पात्रात म्हणजे किती मस्त ना?
हां हां,
कसं आहे ना, आजकाल नॉनस्टिकच्या जमान्यामध्ये ही अशी दुर्मिळ दुर्मिळ झालेत ना, अगदी पारंपरिक भांडी पाहायलाच मिळत नाही.
हो, आता काय नॉनस्टिक आलंय, त्यामुळे अशी पितळेची तांब्याची भांडी तर आपल्याला बघायला नाहीच मिळत, पण ती अशी उलट आता कधीतरी काढली तर आपल्याला किती सुंदर वाटतात ती बघायला,
हो. पाहायलाच नाही मिळत. हो, हो, हो. आणि ह्याच्यात केलेले पारंपरिक Modak त्याची काही वेगळीच मजा आहे.
म्हणजे अजूनच छान.
<chuckles> आपण पाणी उकळत ठेवलं ना?
आता आपण पाण्याला उकळी आलेली आहे, आता आपण ह्याला तेल लावणार आहोत
हं, हं. अच्छा.
आणि आता आपण त्यात Modak ठेवणार आहोत. आधी ही जाळी ठेवून घेऊया.
अच्छा. पाण्याला उकळी यावी लागते ना आधी?
हो, पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या.
नंतर ठेवायचं. हं.
आता आपण हे जाळीवर ठेवले तेल लावून.
हां.
तेल लावून ठेवलं तरी सुद्धा चिकटणार नाहीत.
बरोबर.
पण ऍक्च्युली ह्याच्यामध्ये केळीच्या पानात जरी ठेवलं तरी सुद्धा त्याचा एक सुगंध छान येतो. काही जण हळदीचं पान सुद्धा ठेवतात आणि हळदीच्या पानाचा सुगंध तर अजूनच सुंदर येतो.
हां. अच्छा.
आणि ते तर फक्त पान उचलून आपल्याला बाहेर काढायचं असतं, म्हणजे आपल्याला Modak लाडू बाहेर काढायला लागत नाही, पूर्ण पान उचलून आपण बाहेर ठेवू शकतो आणि त्याचा सुगंधही खूप सुंदर येतो.
हो. बरोबर, बरोबर. हां. अरे वाह! मस्त.
म्हणजे अजून काहीतरी वेगळं पण होतं.
हां, आणि हे गरम-गरम काढण्यापेक्षा ते पान उचलून हां, बरोबर, बरोबर.
हां, पान उचलून आपण बाहेर ठेवू शकतो.
किती छान.
आता आपण हे ठेवले, आता आपण झाकण लावणार आहोत.
हं. आणि याला जाळी असल्यामुळे वाफ पूर्ण सगळ्या मोदकांना व्यवस्थित लागत असेल ना?
हां, व्यवस्थित मिळणार आहे.
हं. बरं वहिनी, तुम्ही पुण्याच्या, त्यामुळे पारंपरिक असं हे सगळं छानच करता पदार्थ, त्यात प्रश्नच नाही. आणखीन तुम्ही या व्यतिरिक्त काय करता?
आता पारंपरिक पदार्थ म्हणजे पुरणपोळी.
हां.
पुरणपोळी आमच्याकडे खूप, आणि मेन म्हणजे आमच्याकडे पुरणपोळी सगळ्यांना आवडते खूप, त्यामुळे केली तर भरपूर करावी लागते.
अच्छा.
त्यामुळे पुरणपोळी हा पदार्थ तर सगळ्यांनाच आवडतो, म्हणजे प्रश्नच नाही.
हं.
त्यामुळे पुरणपोळी हा सुद्धा पारंपरिक पदार्थ आहे.
हो, हो.
तोही असा मोदकासारखाच काहीतरी वेगळा आहे, म्हणजे तोही सगळ्यांनाच येतो असा नाहीये, कठीणही आहे.
आणि कठीण आहे. <chuckles>
म्हणजे पुरणपोळी सगळ्यांनाच जमते असं तर शक्यच नाहीये. म्हणजे तोही पदार्थ खूप छान आहे, म्हणजे तोही एक वेगळा खासियत आहे.
बरोबर. हं. अच्छा.
त्यानंतर एक महत्वाचं म्हणजे अळूची वडी असते, ती पण खूप वेगळीच असते, तिची खासियत पण वेगळीच असते, ती पण सगळ्यांनाच जमते अशी नाही, म्हणजे तीही खूप छान मला पण येते आणि आमच्या इथेही सगळ्यांना आवडते ती, त्यामुळे ती एक वेगळी खासियत आहे.
हं. नाही जमत, बरोबर.
म्हणजे हे कसे पारंपरिक पदार्थ आहेत, हे आत्ताच्या युगात तर शक्यतो महिला नाही करत, बरोबर ना?
हो. नाही, नाही.
आणि त्यांना अगदी घाई गर्दीच्या ह्याच्यामध्ये तर शक्यतो असे पदार्थ करत नाही, डायरेक्ट आपण ऑर्डर देतो, मागवतो.
बरोबर, बरोबर.
पण आपण स्वतः घरी बनवून खाल्ल्यानंतर त्याची मजा वेगळीच असते.
मजा. हो, अगदी, अगदी. आणि कसं आहे ना,
आणि आपल्या परिवाराला देणं आणि त्यांनी आपल्या हातचं खाणं, ती मजा जास्तीच असते, वेगळीच थोडी.
नक्कीच, नक्कीच. आणि आजकाल फास्ट फूडच्या जमान्यामध्ये वेळ नाहीये, शॉर्टकटमध्ये बायका करायला जातात आणि मुळात वेळ असेल तरी आळशीपणा करतात, नाही जमत प्रत्येकाला पण.
हो हो नाही, आणि का ते होणार नाही, ते फुटणार, मग नाही, मग फुकट जाणार म्हणून करतच नाही.
हां, आधीच.
मग त्यापेक्षा आपण स्वतः केलं तर त्यात मजा वेगळी असते ना.
बरोबर. नक्की, नक्की. बरं, आपलं हे Modak पात्र आपण Modak उकडायला ठेवलेले आहेत. थोडीशी वाफ यायला वेळ लागणार आहे, तोपर्यंत आपण घेऊया एक छोटासा ब्रेक.
khamang mejwani,
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात. सोमवार व गुरुवार दुपारी 1:30 वाजता.
वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी 1:30 वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच khamang mejwani घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी 6 वाजता. चुकवू नयेच अशी khamang mejwani.
khamang mejwani,
ब्रेक नंतर khamang मेजवानीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. ब्रेकला जाण्याआधी आपण Modak उकडीला ठेवले होते, मला वाटतं आता ते झालेत ना?
हो, झालेले आहेत.
वाफ आली की समजायचं झाले ना?
झाले. आणि झाकण काढल्यानंतर तो Modak थोडा चकाकतो.
साधारण किती?
जर Modak चकाकला तर आपले मोदकाची उकड खूप सुंदर झाली असं समजायचं.
अच्छा.
ही एक वेगळी त्याची पद्धत आहे, खासियत आहे.
अच्छा.
ही बहुतेक सगळ्यांनाच माहिती आहे असं तर नाहीच.
हम्म. अच्छा.
आता हे तर आपण तो Modak काढल्यानंतर थोडासा चकाकतो छान.
हम्म.
चकाकला म्हणजे आपला Modak छान उकडला, म्हणजे तो जराही कच्चा नाही. थोडासा कच्चा राहिला तर तो चिकटतो, बरोबर ना खाताना.
हां, बरोबर बरोबर.
पण आता हा जर चकाकला तर हा आपला Modak सुंदरच झाला.
झालेला आहे. ओके. हे आपण किती वेळ ठेवलंय साधारण?
आपण हे एक जास्ती 10 मिनिटं ठेवलेलं,
10 मिनिटं. 10 मिनिटात रेडी. हा वा, काय सुंदर वाफ आली आहे, मस्त, अगदी छान. आणि तुम्ही म्हणालात मगाशी तसा Modak अगदी चकाकतोय है ना, म्हणजे येस, परफेक्ट.
चकाकतोय म्हणजे आपली उकड सुंदरच झाली
ही पावती आपल्याला इथेच मिळते खाण्याआधीच. <laughs>
खाण्याआधीच, म्हणजे आपल्या मोदकाची उकड सुंदर झालेली आहे.
येस, परफेक्ट एकदम. आता आपण काढून घेणार आहोत ना?
हां हां, आता आपण इथे ठेवूया.
वा. आणि हे Modak काढण्यासाठी तुम्ही जे ताट घेतले तेही पितळाचं आहे ना?
तेही पितळेचं आहे.
तेही अगदी पारंपरिक का?
हो हो, पारंपरिक.
अरे वा, छान.
आणि आपण गणपतीला लागतात त्या दुर्वाही त्यात ठेवलेल्या आहे. आणि मेन म्हणजे ही जी मूर्ती ठेवली ही आमच्या स्वतः कारखान्यात तयार केलेली ती छोटीशी मोदकातला गणपती येतो, त्यामुळे तो अजूनच छान येणार.
हां. हो हो.
तोही मोदकातला गणपती आहे. आता आपण Modak लाडू कशासाठी केलेत? आपल्याला बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. मग आता आपण आधी बाप्पाला नैवेद्य दाखवणार आणि मग त्याची चव घेणार, म्हणजे बाप्पालाही त्याची चव मिळणार आणि नंतर आपण घेणार, कारण आधी बाप्पाला चव मिळालीच पाहिजे, आपण त्याच्यासाठी केलेले आहेत.
हम्म. हो हो हो, नक्कीच.
मग आपण त्याला आधी नैवेद्य दाखवूया आणि नंतर आपण चव घेऊया.
चला तर मग आपले उकडीचे Modak तयार आहेत. आपण बाप्पाला नैवेद्य दाखवूया आणि मग मी खायला मोकळी.
Mejwani, mejwani, mejwani. Mejwani, mejwani, mejwani.
Mejwani, khamang mejwani.
आपण वहिनींनी बनवलेले छान Modak तर पाहिले. तुम्हाला लक्षात आलाच असेल की वहिनींच्या हातामध्ये काय सुंदर कला आहे. आजूबाजूला सुद्धा गणपती इतके सुंदर सुंदर आपण पाहतच आहोत. ही कला त्यांच्या मिस्टरांची आहे बरं का. चला आपण त्यांचीही ओळख करून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अनंत प्रभाकर समे.
अच्छा, आपण पूर्वीपासून गणपतीसाठी
हो, लहानपणापासून जवळजवळ तसंच आहे.
अच्छा अच्छा. तुम्ही आम्ही पाहिलं आता गणपतीच्या डोळ्यांचं रेखाटन करत होतात ना, ते तर अतिशय कठीण अशी गोष्ट आहे ना म्हणजे?
कठीण म्हणजे ते कसं असतं माहिती काय, ते सगळ्यांनाच जमत नाही. आता आम्ही लहानपणापासून शिकलो आहे, म्हणजे थोडं शिक्षण कमी आहे, पण कामात जास्त, कलाकृतीमध्ये जास्त आनंद वाटतो आणि लहानपणापासून आम्ही त्याच्यातच गेलेलो आहोत.
हम्म. अच्छा. बरोबर. हां.
आत्ता आमची मुलं वगैरे ते ठीक आहे, ते काम वेगळं आहे थोडं, पण जे आम्ही जे काम करतो गणपतीचं, ते ती कलाकृती आम्हाला दाखवावं लागते.
हम्म.
तर सकाळी उठल्यापासून आम्ही म्हणजे आता सगळ्यांनाच पेंटिंगचं काम जमत नाही, त्यामुळे जे नेमके नेमके आहेत ते पोरं किंवा आमच्या घरातले आम्ही दोघं तिघे असे काम करतो.
बरोबर. हम्म.
तर आम्हाला एकच आनंद वाटतो त्याच्यात, दिवसभर आम्ही काम करत असतो, कंटाळलेलो असतो, लाईट्स वगैरे डोळ्यासमोर एवढे असतात, पण एखाद्या मूर्तीचे डोळे आम्ही करत असतो, जेवढी मोठी असेल 4 फूट 8 फूट 5 फूट, तिचे डोळे जर आभाव एवढे वाटले आणि एखादा बाजूला माणूस वगैरे कोण उभा असला तर ते कसे बघत असतात, वा खूप छान झाले मूर्त, सुबक सुंदर, डोळे तर अप्रतिम आहेत.
हं. हं, हं. हं. बरोबर.
तेव्हा आम्हाला इतका आनंद वाटतो, बाकी काय नाही. म्हणजे सकाळी उठल्यापासून हेच काम, नुसते डोळेच काढणं, तेच काम आमचं तेवढं.
बरोबर.
प्रत्येकाची कामं वेगवेगळी असतात, त्यामुळे आम्ही दिवसभर ते डोळ्याचंच काम करत असतो. मग कोण असं बोललं तर इतकं मनाला छान वाटतं की बाबा आपली कला खूप चांगली आहे, त्या डोळ्यामध्ये हावभाव आपले काहीतरी बसलेलं असं वाटतं, त्या एवढा आनंद वाटतो का अप्रतिम.
बरोबर. म्हणजे कौतुकाची एक पावती मिळाली की सगळ्या कामाचं अगदी चीज झाल्यासारखं वाटतं.
हां, असं वाटतं.
हो. आणि त्यातून बरोबर.
म्हणजे काम करतो त्याला महत्त्व नाही, जो शेजारी माणूस जो बोलतो, जे जे खरोखर त्याला डोळ्यांचे हावभाव बोलतो, मूर्तीकडे जो समोर माणूस नमस्कार करत असतो सकाळी उठल्यावर, ती त्याकडे बघते तेव्हा त्याला आनंद वाटतो.
हं. हं.
तसा बाजूला जो एखादा माणूस बघत असेल तेव्हा तो आम्हाला खूप आनंद वाटतो.
बरोबर, बरोबर. आणि मुळातच डोळ्यांचं काम करायचं म्हणजे कुठलाही भक्त मूर्तीकडे बघून जेव्हा एखादी मनातली गोष्ट सांगतो तेव्हा त्या डोळ्यात बघितल्यानंतर हां, त्यांना वाटतं, जाणवतं की
नाही, आम्हाला तो आनंद वाटतो, बाकी काय नाही. काम पुष्कळ करतो ते काय असं काय नाही.
मूर्तीमध्ये अगदी जिवंतपणा येतो ना त्यामुळे.
हां, आणि कुठलीही मूर्ती असून दे, ती म्हणजे असं काय नाही ही मूर्ती वेगळी आहे ती मूर्ती वेगळी आहे. आमच्या मनापासून आम्ही कामच करत असतो दिवसभर.
बरोबर.
12 महिने वर्षाच्या फक्त अनंत चतुर्थी झाली का लगेच 10 दिवसांनी आमच्या देव्या वगैरे बसतात, त्यांचंही लगेच पेंटिंग चालू असतं.
अरे बापरे! हां.
बाजूला देव्यासुद्धा आमच्या तयार असतात थोड्याशा, अशी कामं रेग्युलर चालूच असतात.
अच्छा. हां.
म्हणजे त्याला मोशक बोलतात काही लोक, तर तशा त्या पण करतात.
बरोबर. नाही.
म्हणजे सगळेजण असतात.
अच्छा.
आता ही पण मुलं थोडी थोडी शिकतात, त्यांना पण थोडा आनंद वाटतो. म्हणजे आमची पिढी त्याच्यातच जाते असं.
हो, अगदी, अगदी. तोही गणपतीचं काम करतो ना?
हो.
आपण त्याचीही ओळख करून घेऊया ना? दादा, तुझं नाव काय?
माझं नाव रोहित आनंद समेळ.
तुला आवडतं गणपतीचं काम करायला?
हो.
मजा येते ना?
भरपूर.
<chuckles> आणि बाबांनी शिकवलं का?
हो.
बरं. आणि तू?
वैभवी अनंत समय.
अच्छा, तूही करतेस ना गणपतीचं काम?
हो.
तू काय करतेस म्हणजे स्पेशली?
म्हणजे तसं गोल्डन लावता येतात, डायमंड लावता येतात, कलर पण करता येतं.
अच्छा. अरे वा, छान. म्हणजे एवढ्या लहानपणी एवढं सगळं शिकली आहे म्हणजे वा.
हो.
म्हणजे संपूर्ण कुटुंबच हे करतंय. गणपती बाप्पाचा आशीर्वाद असल्याशिवाय हे जमत नाही बरं का. <chuckles> आणि वहिनी, तुमच्या मिस्टरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही हरतालिका वगैरे पण बनवल्यात, म्हणजे तुम्हीही मदत करता तर त्यांना?
हो हो. हो हो, सगळी. कारण की मी आधी तर मला ही कला काही माहीतच नव्हती.
अच्छा.
म्हणजे मी आल्यानंतर ही कला मला माहीत झाली. मी इथे आल्यानंतर सगळं काही करायला शिकले. म्हणजे मला कलर देणं किंवा पेंटिंग करणं हे काहीच येत नव्हतं.
हां.
मी इथे आल्यानंतर शिकले आणि नंतर मग हळूहळू मोल्डमध्ये प्लास्टर ओतणं, ते साच्यातनं काढणं, तेही खूप महत्त्वाचंच आहे.
ओ. हम्म.
म्हणजे तेही मी शिकले आता. आणि मी स्वतः सुद्धा छोट्या गणपतीच्या मूर्ती हरतका तयार करते आणि पेंटिंग, खडे लावणं वगैरे हे सगळं करू शकते.
क्या बात है.
आणि त्यात एक आवड वेगळीच असते ना, त्यामुळे अजून मजा वाटते.
नक्कीच. <laughs> नाही, आणि मुळातच मोदकच तुम्ही एवढ्या कलेनी बनवलेत बिना साच्याचे म्हटल्यावरती तुमच्यामध्ये कलेचं अंग असणं अगदी साहजिकच आहे.
आता आपला बाप्पाला प्रसाद दाखवून झालेला आहे,
हो, तेव्हा आता माझी वेळ आली ना खाण्याची, चाखून बघण्याची.
मग आता आपण चाखून बघूच या.
हो, नक्कीच नक्कीच. आणि आतमध्ये त्याच्यात असे मस्त ड्रायफ्रूट वगैरे आहेत म्हटल्यावरती मला राहवतच नाहीये.
हां, मजाच येणार.
<laughs> गणपती बाप्पा मोरया.
या
घ्या ना, तुम्ही घ्या. वा, आकारही एवढा सुरेख आहे ना, अगदी साच्याला सुद्धा लाजवेल असा आकार तुम्ही दिलेला आहे त्याला. क्या बात आहे. खूप छान, मस्तच झालेत. अगदी गोडीलाही पद्धतशीर आणि नुसतं पीठ पीठ सुद्धा लागत नाही, अगदी व्यवस्थित पद्धतशीर झालेत. आणि तुम्ही जी खसखस घातली ना त्याचा एक सुंदर खमंगपणा आलाय. शिवाय काजू वगैरे तर दाताखाली येतातच आहे, त्यामुळे मजाच आहे.
मजा,
<laughs> खूप छान झाले.
म्हणजे सगळ्याची टेस्ट त्यामध्ये छान लागते आहे. सुंदर.
नक्कीच. मैत्रिणींनो, तुम्हीही हे उकडीचे Modak घरी करून बघा. बरं वहिनी, आज आम्ही तुमच्याकडे आलो, तुम्ही आम्हाला छान छान असे पारंपरिक उकडीचे Modak करून दाखवले, तेही साच्याचा वापर न करता. छान रेसिपी करून दाखवल्याबद्दल तुम्हाला khamang मेजवानीकडून ही छोटीशी भेट.
धन्यवाद. आणि तुम्हीही आमच्याकडे आल्याबद्दल आम्हालाही खूप छान वाटलं, जरा वेगळं काहीतरी, खूप आनंद झाला, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. मग मैत्रिणींनो, तुम्हीही खमंगचे प्रत्येक एपिसोड बघतच राहा आणि आमचा कुठलाही एपिसोड मिस करू नका, पाहायला विसरू नका. पुन्हा भेटूया khamang मेजवानीच्या अशाच एका khamang एपिसोडमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
मोरया.